नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, एक कोंबडी आपण नवीन आणलेली आहे 6 पिल्ल्यांची आणि खूप सुंदर कोंबडी आहे, मल्टी कलरमध्ये देखणी कोंबडी आहे, मस्त आणि चपळ कोंबडी आहे मित्रांनो. तर आणि दुसरा हा एक फार्म आहे, तर या फार्मला पण आपण भेट दिली आणि इथून एक कोंबडी आपण विकत घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आमच्या इकडे मरशिवणी नावाचं एक गाव आहे आणि इकडे म्हणजे माझ्या शाळेच्या वाटेलाच आहे हे. तर इथे ना मित्रांनो, मस्तपैकी कोंबड्या आहेत आणि त्या काकांना आपण खूप दिवसापासून बोलत होतो कोंबड्यांसाठी. तर आज आलो इकडे यांची एक कोंबडी घेण्यासाठी आणि आपल्याला ही कोंबडी मुंबई सायनला द्यायची आहे मित्रांनो. तर आता पुढे तुम्हाला दाखवेन मी. आणि हे प्युअर गावठी कोंबड्या आहेत, ज्या शेणावरती उकिरड्यावरती जगतात मित्रांनो. आणि यांचा इकडे जनावरांचा फार्म आहे. तर खूप सुंदर कोंबड्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे बघालच, खूप सुंदर सुंदर आणि देखण्या कोंबड्या आहेत. आणि ह्यातली एक कोंबडी आपण उचलणार आहोत आणि ती कोंबडी तुम्ही बघितली असेल मित्रांनो, या अगोदर पण मी ती कोंबडी दाखवली होती. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला समजेल मित्रांनो. आणि ती कोंबडी विक्रीसाठी आहेच आणि ही 6 पिल्लांची कोंबडी ती पण आपण विकणार आहोत मित्रांनो. आणि त्याची पण एक बुकिंग आलेली आहे. आपला एक सबस्क्रायबर मित्र आहे मुंबईचा, मंगेश म्हणायचा, तर त्यांनी ती कोंबडी बुक केलेली आहे. तर ती कोंबडी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवेनच. आणि इथे पण मल्टी कलरच्या कोंबड्या, साध्या कलरच्या कोंबड्या आहेत. ही जी समोर दिसत आहे मित्रांनो कोंबडी मल्टी कलरची, तर ती कोंबडी ते देणार आहेत आपल्याला. आणि ही ब्लॅक अँड व्हाईट त्यांना मी मागितली, पण त्यांनी आणखीन तरी हिला नाही दिला. पण हिची 2 पिलं आहेत मित्रांनो, सध्याची लहान आहेत, छोटी आहेत. तर ते काका बोलत होते की हे 2 पिलं मी तुम्हाला देईन नंतर. तर बघू आता 1-2 महिन्यानंतर ज्यावेळेस ती मोठी होतील त्यावेळेस आपण घेऊया. लागतेच की, पण तरी तुमच्याकडे इथं हे आहे ना, उकंडा असल्यामुळे एवढं काही प्रॉब्लेम होत नाही.
हा. कोंडा बी आहे, तांदूळ विकत घेऊन लागाले तर कोकणचे.
छान आहे बघा हे.
4 किलो आतरूच जाईना गेले ते.
हे हिचीच पिले आहेत वाटतं, हे 2 काळे,
हा.
हे सेम तिच्यासारखे झालेत.
हं. त्या दोन सारख्याच आहेत मुगी हा.
अरे बापरे. छान आहे बघा, मस्त दिसायला.
हम्म.
ती मोठी होणार आहे छान.
मोठी होणार आहे ती. त्या कोंबडीने दिसत दोन.
हा, तिच्यासारख्या उंच मोठ्या.
हम्म. आता इकायच्या बघा, ही एक पटडी आणि हो का ही एक लाल, हो का ही एक.
या दोन.
या दोन.
मोठ्या देणार ना, मोठ्या घरी ठेवा.
हा, मोठ्या घरी ठेवायच्या.
हे बी मोठ्या होत्या आता. हे ह्याच्या आधीच्या खोपाचे आहेत त्या मोठ्या, त्या बी ह्याच्या बरोबर ह्याच्या आधीच्या आहेत.
मोठ्या दिला तर आम्हाला बी फायदा होतो. तुमच्याकडे तर मोठ्यात होणारच. तुम्ही बारक्या ठेवा आणि मोठ्या ठेवा, मोठ्या एका बार काय ते मोठ्या ठेवा आणि बारक्या ऐकल्यास मग आम्ही कसं करायचं? आमच्याकडे मोठी भेटली तर त्याच्यात पिल्ले तर चांगले निघतील तिच्यापासून.
हा, ते बी मोठे होते आता, त्याच्या आधीच्या खोपाचे आहेत की.
सर, शुक्रवारी का कोंबडी एक घेऊन जा. आणि मित्रांनो, तिथून ही कोंबडी आपण आणलेली आहे मल्टी कलरमध्ये. तर खूप सुंदर कोंबडी आहे आणि त्यांनी ती दिली मित्रांनो ही. तर हिला पण आणलेलं आहे आणि हिला मुंबई सायनला द्यायचं आहे. हे कोंबडी आपण तुम्ही बघितली आहे मित्रांनो अगोदर पण. आणि हिला आता आपण अँटीबायोटिक देतो आहे, कारण कसं आहे ना, कोणताही बाहेरचा पक्षी आणल्यानंतर मी त्याला अँटीबायोटिक देतो मित्रांनो. का तर बाकी सगळे लोक अँटीबायोटिक पाजवत नाहीत. हे जे आपण फार्मवरती जातो ना, ते लोक कधीच औषध पाणी करत नाहीत. मरून ज्या वाचतात, म्हणजे मरून मरून ज्या काही वाचलेल्या असतात, रोग येऊन ज्या काही मेल्या आणि त्यातून ज्या वाचल्या त्याच त्यांच्याकडे असतात मित्रांनो. तर अशा कोंबड्यांमध्ये व्हायरस असण्याची शक्यता दाट असते आणि आपल्या इकडे येऊन मग परत आपल्या कोंबड्यांना काही प्रॉब्लेम होऊ नये यासाठी मित्रांनो आपण जी नवीन पक्षी आणतो त्या पक्षाला डोस देतच असतो. तर बघा, ह्याचे पाय पण आपण सोडलेले नाहीत आणखीन, त्या काकांनी आपल्याला बांधून दिले होते. तर तिथूनच आणल्या आणल्या लगेच औषध पाजवलं, नंतर मग तिला रिलीज केले. आणि ही दुसरी मित्रांनो एकदम सुंदर कलर आहे, ब्राऊनमध्ये व्हाईट आणि खूप सुंदर सुंदर पॅच आहे त्याच्यावरती आणि पटडी आहे, म्हणजे तलंग आहे ही पहिल्यांदाची. आणि तिनं अंडी घातली, एक 10-12 अंडी घातली असतील आणि त्या अंड्यांमधून लगेचच अंड्यांवरती बसून मित्रांनो पिलं काढली. आणि हिची पण एक 2-4 पिलं एक्सपायर झाली होती. पिलं दिसायला लहान आहेत पण खूप चपळ, म्हणजे खूप चपळ आहेत, सापडत नाहीत मित्रांनो. आणि त्यांचे जे पंख आहेत ना, ते एक महिन्याचे पंख कसे असतात पूर्ण, तर ते हे पिलं एक महिन्याचेच आहेत, पण कसं आहे ना, खूप चपळ, म्हणजे बऱ्यापैकी ते फिरून खायचे शेतामध्ये हे आणि सापडत पण नाहीत मित्रांनो. असे हे चपळ कोंबडी आणि पिल्लंसुद्धा खूपच ॲक्टिव्ह आहेत. तर हे पिलं ना मित्रांनो, आपला एक मित्र आहे मंगेश कदम, तर त्याला दिलेत आपण, ही बुक झालेले आहेत ऑलरेडी. म्हणजे काय ना, तो अगोदरच मागत होता आणि मग मला दिसल्या भेटल्या भेटल्या मी त्याला लगेच व्हिडिओ टाकला, तर त्याने लगेचच बुक पण केली. पण खास हे तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ शूट करतो आहे मित्रांनो. तर यांना ना पाठवते वेळेसचा पण व्हिडिओ तो पुढे येईलच. आणि ना आज आणल्यानंतर हिला संध्याकाळी मी या बॉक्समध्ये ठेवले, का तर मला ठेवायला दुसरं काही नव्हतं, ह्यांना सेफ ठेवायचं होतं मला. मग या बॉक्सला आपण असं कट केलं आहे मित्रांनो आणि खाली पेपर टाकून इथं ही कोंबडी ठेवलेली आहे आणि आता बॉक्स हा पॅक करून ठेवणार. तर ही कोंबडी मित्रांनो माझ्याकडे 2 दिवस होती घरी आणि हिला व्यवस्थित असं पॅक करून ह्यातच ठेवत होतो मी, का तर पुढं प्रवासामध्ये हिला इथे ह्या बॉक्समध्ये बसल्यानंतर या पिलांनासुद्धा कम्फर्टेबल फील होईल यासाठी मित्रांनो त्यांना मी असं केलं होतं. आणि हे पार्सल पण यशस्वीरित्या गेलेलं आहे. आता ही कोंबडी माझ्याकडे आहे, पण पुढच्या व्हिडिओमध्ये ही कोंबडी मुंबईला जाताना आणि तिथे गेल्यानंतर अनबॉक्सिंग करताना मी दाखवेन मित्रांनो. तर तोपर्यंत ही कोंबडी तुम्हाला कशी वाटली, ही पिलं कशी वाटलीत, खूप सुंदर पिल्लं आहेत, मला तर खूप आवडले, ते नक्की कमेंट्स करा आणि व्हिडिओला प्लीज लाईक करा मित्रांनो. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा.
नवीन नवीन माहिती, नवीन नवीन इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळेल मित्रांनो. आणि नवीन नवीन पक्षी जे मल्टी कलरमध्ये असतात प्युअर गावठी, ते सुद्धा मिळतील मित्रांनो. तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.